मोबाईल, दूरसंचार, इलेक्ट्रॉनिक्स आणि संपूर्ण तंत्रज्ञान व्यवस्थेत असलेल्या जागतिक अडथळ्यांवर मात करून जगाला उपाय देण्याची संधी भारताकडे असून भारतात गुंतवणूक, नवोन्मेष आणि निर्मितीसाठी हा सर्वोत्तम काळ आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. नवी दिल्लीत यशोभूमी इथे आयोजित आशियातला सर्वात मोठा दूरसंचार, माध्यम आणि तंत्रज्ञान कार्यक्रम असलेल्या 9व्या इंडिया मोबाईल काँग्रेस 2025चं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतातल्या तरुणांना तंत्रज्ञान कुशल केलं जात असून भारताची क्षमता जगाला दिसत आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
भारत में डिजिटल कनेक्टिविटी अब कोई प्रिविलेज या लग्जरी नहीं है. ये भारतीयों के जीवन का एक अटूट हिस्सा है. साथियों, इंडस्ट्री और इन्वेस्टमेंट को बढ़ाने के माइंडसेट में भी भारत सबसे आगे दिखता है. भारत का डेमोक्रेटिक सेटअप, सरकार की वेलकमिंग अप्रोच और ईज ऑफ डूइंग बिजनेस की पॉलिसीज, इनसे भारत की पहचान एक इन्वेस्टर फ्रेंडली डेस्टिनेशन के रूप में बनी है. डिजिटल पब्लिक इंफ्रास्ट्रक्चर में हमारी सक्सेस इस बात का प्रमाण है कि सरकार डिजिटल फर्स्ट माइंडसेट से किस तरह से जुड़ी हुई है. इसलिए मैं पूरे विश्वास से कहता हूं, this is the best time to invest, innovate and make in India.
India mobile Congress आणि देशाचं दूरसंचार क्षेत्रातलं यश हे आत्मनिर्भर भारताच्या दृष्टिकोनाच्या सामर्थ्याचं निदर्शक असल्याचं ते म्हणाले. दूरसंचार तंत्रज्ञान विकास निधी, डिजिटल कम्युनिकेशन तसंच नवोन्मेषासाठी असलेल्या योजनांद्वारे केंद्र सरकार स्टार्टअप्सना निधी पुरवत आहे. स्टार्टअप्स आणि संशोधन संस्थांमधल्या भागीदारीचा सन्मान करत आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं. अनेक स्टार्टअप्सनी आर्थिक फसवणूक प्रतिबंध, quantum communication, optical communication, semiconductors या क्षेत्रात भारताचं तंत्रज्ञान भविष्य योग्य हातात आहे. इंडिया मोबाईल काँग्रेस कार्यक्रम केवळ मोबाईल आणि दूरसंचार क्षेत्रापुरता मर्यादित नाही, तर काही वर्षात आशियामधला सर्वात मोठा डिजिटल तंत्रज्ञान मंच बनलाय, असं पंतप्रधान म्हणाले. भारतातल्या डिजिटल कनेक्टिव्हिटी आता केवळ एक विशेषाधिकार किंवा चैन राहिलेली नाही, ती आता प्रत्येक भारतीयाच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनली आहे. एकेकाळी 2G नेटवर्कसाठी संघर्ष करणाऱ्या देशात आज 5G network देशातल्या जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यात पोचलंय, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं.
जो देश कभी 2G को लेकर स्ट्रगल करता था, आज उसी देश के लगभग हर जिले में 5G पहुंच चुका है.
हमारा इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्शन 2040 की तुलना में 6 टाइम बढ़ चुका है. मोबाइल फोन मैन्युफैक्चरिंग में 28 टाइम्स और एक्सपोर्ट में 127 टाइम्स की वृद्धि हुई है. पिछले एक दशक में मोबाइल फोन मैन्युफैक्चरिंग सेक्टर ने लाखों डायरेक्ट जॉब्स क्रिएट की है.
भारतानं आपला made in India 4G stack सुरू केला ही देशासाठी एक मोठी स्वदेशी कामगिरी आहे. याबरोबरच ही क्षमता असलेल्या जगातल्या 5 देशांच्या यादीत भारतानं स्थान मिळवल्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज भारताची दूरसंचार क्रांती लोकशाही, लोकसंख्याशास्त्र, डिजिटल प्रथम आणि वितरण या 4 स्तंभांवर आधारित आहे. 2014मध्ये 1 GB डेटाची किंमत 287 रुपये होती. आज त्या 1 GB डेटाची किंमत केवळ 9 रुपये 11 पैसे आहे. आज आपले 99% अधिक जिल्हे 5Gनं जोडलेत, असं सिंधिया यांनी यावेळी सांगितलं. सुमारे 20 देश भारताचं DPI model अवलंबण्यासाठी तयार आहेत, असंही ते म्हणाले. परिवर्तन घडवण्यासाठी नवोन्मेष अशी या 11 ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या उपक्रमाची संकल्पना आहे. या उपक्रमात 150पेक्षा अधिक देशांमधले 1.5 लाखांपेक्षा जास्त प्रतिनिधी, 7,000पेक्षा अधिक जागतिक प्रतिनिधी आणि 400पेक्षा जास्त कंपन्या सहभागी होण्याची अपेक्षा आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.